मी पंडित सुमित शास्त्री जोशी महाड, vista news Marathi या चॅनलवरच्या सगळ्या प्रेक्षकांचे सर्वप्रथम स्वागत करतो. आता हा येऊ घातलेला जो नवरात्राचा जो उत्सव आहे, हा नवरात्र उत्सव म्हणजे नेमकं काय आहे किंवा नवरात्र उत्सव कशा पद्धतीत साजरा करायचा असतो आणि त्यामागचं प्रमुख धार्मिक असेल, पौराणिक असेल, त्याचं काय कारण आहे, हे सगळ्यांना समजण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आता नवरात्र या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडला आहे. नवरात्र म्हणजेच नऊ रात्रींचा समूह म्हणजे नवरात्र. आता हे नवरात्र जे आहे, या नवरात्राला शारदीय नवरात्र असं देखील म्हणतात. आता शारदीय नवरात्र का म्हणतात? तर आता शरद ऋतू सुरू आहे आणि या शरद ऋतूमध्ये हा नवरात्राचा उत्सव येतो आणि म्हणून याला शारदीय नवरात्र असं देखील म्हणतात. हे नवरात्र अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमी इथपर्यंत चालतं, म्हणून हा नवरात्रीचा 9 दिवसांचा उत्सव. 10व्या दिवशी दसरा येतो, जो आपण 3.5 मुहूर्तातला हा प्रमुख मुहूर्त म्हणून आपण साजरा करतो. मग आता धार्मिक उत्सव साजरा करताना या धार्मिक उत्सवाची जी अधिष्ठात्री जी देवता आहे ती देवता कोण आहे? तर प्रमुख देवता आहे दुर्गा माता. आणि म्हणून या नवरात्र उत्सवामध्ये आपण दुर्गेची उपासना करतो, दुर्गेची सेवा करतो. मग आता या दुर्गेचीच सेवा या नवरात्रामध्ये का केली जाते किंवा कशासाठी करतात, त्याला देखील धार्मिक असं महत्व आहे. आणि यामध्ये दोन पौराणिक कथा यामध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये प्रमुख कथा पहिली जी आहे ती कथा अशी की महिषासूर नावाचा एक राक्षस होऊन गेला. हा जो राक्षस होता हा अत्यंत ब्रह्मदेवाचा भक्त होता. त्याने अत्यंत कडक अशी तपश्चर्या केली, ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं आणि ब्रह्मदेवाकडे त्यांनी वर मागितला की हे ब्रह्मदेवा, या तिन्ही लोकांमध्ये माझा कोणी निपात करणार नाही, माझा वध करणार नाही, मला हरवणार नाही, अशा प्रकारचा वर मला तुम्ही द्या. आता नाईलाजास्तव ब्रह्मदेवाने तो वर दिला, तथास्तु असं म्हटलं आणि वर मिळाल्याच्या नंतर हा महिषासूर अत्यंत उन्माद झाला. तिन्ही लोकांमध्ये सगळ्या देवदेवतांना, ऋषीमुनींना, मानवजातीला हा त्रास देऊ लागला. आणि आता सगळे ऋषीमुनी शेवटी ब्रह्मदेवाकडे गेले की ब्रह्मदेवा, आपण वर दिलात, आता काय करायचं, सगळीकडे हा उन्माद करायला लागलाय. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांनी एकत्र येऊन त्यांच्या तिन्ही जणांच्या शक्तीमधून एक शक्ती उत्पन्न केली. जी उत्पन्न केलेली शक्ती आहे ती शक्ती म्हणजेच ही दुर्गादेवी. आणि मग सगळे देवता त्या देवीला शरण गेले आणि शरण जाऊन त्यांनी सांगितलं की हे माते, अशा अशा प्रकारचं एक भयानक असं संकट या लोकी आलेलं आहे, तर या तिन्ही लोकी आलेल्या संकटाचा तू काय कर, तर सर्वनाश कर आणि आमच्या सगळ्यांची मुक्तता कर. अशी ज्या वेळेला देवीच्या चरणी प्रार्थना केली त्यावेळेला देवीने ते मान्य केलं. आणि मग देवीने काय केलं तर 9 स्वरूप प्राप्त केली. ही 9 स्वरूप कोणती आहेत ज्याची आपण या 9 दिवसामध्ये पूजा करतो आणि प्रत्येक दिवसाला त्या त्या देवतेचं महत्व आहे. पहिलं देवीने जे रूप घेतलं ते रूप होतं शैलपुत्री.
हे पहिल्या दिवसाचं स्वरूप आहे. या शैलपुत्रीची देखील एक वेगळीच कहाणी आहे. दुसरं रूप घेतलं ते होतं ब्रह्मचारिणी. तिसरं रूप देवीने धारण केलं ते होतं चंद्रघंटा. चौथं होतं ते कुष्मांडा. पाचवं होतं स्कंदमाता. सहावं होतं कात्यायनी. सातवं होतं कालरात्री. त्याच्यानंतर आठवं महागौरी आणि नववं देवीने रूप धारण केलं त्या रूपाचं नाव होतं सिद्धिदात्री. म्हणजेच अशा 9 स्वरूपाचं रूप देवीने धारण केलं. या 9 स्वरूपाच्या रूपांचे एकूण 9 दुणे 18 असे 18 भुज तयार झाले, 18 हात तयार झाले आणि ही 18 भुज नारायणी प्रगट झाली. आणि या 18 भुज नारायणीनी काय केलं असेल तर या महिषासुराचा वध केला. म्हणून आपण त्या देवीला महिषासुर मर्दिनी असं म्हणतो आणि म्हणून त्या महिषासुर मर्दिनीची उपासना आपण या 9 दिवसांमध्ये करतो. देवीचं जे युद्ध आहे अत्यंत तुंबळ युद्ध असं चाललं, जे 9 दिवस 9 रात्र हे युद्ध चाललं आणि म्हणून त्याच दिवसांना आपण नवरात्रीचा उत्सव असं म्हणतो आणि तो आपण साजरा करतो. ही पहिली एक पौराणिक कथा त्यामध्ये आहे. आणि त्यानंतर युद्ध झाल्यानंतर देवी दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच 10व्या दिवशी तिने सीमोल्लंघन केलं, युद्ध संपलं आणि तो दिवस आपण विजयादशमीचा दिवस म्हणून साजरा करतो. आता दुसरी पौराणिक कथा यामध्ये सांगितलेली आहे ती अशी की प्रभू श्रीरामचंद्रांनी ज्या वेळेला सीतामाईचं रावणाने हनन केलं किंवा हरण करून घेऊन गेला त्यावेळेला सीतामातेला आता सोडवायचंय, त्याच्यासाठी राम रावण युद्ध झालं. मग रावणाबरोबर युद्ध करताना रावणाला हरवलं पाहिजे आणि म्हणून त्याच्यासाठी श्रीरामांनी काय केलं तर जगदंबेची उपासना केली, नारायणाची उपासना केली आणि या 9 नारायणाची उपासना केल्याच्या नंतर देवीने त्यांना आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादाचं स्वरूप म्हणून या प्रभू श्रीरामचंद्रांनी रावणाचा वध केला. हे जे युद्ध आहे ते युद्ध देखील 9 दिवस होतं. 10व्या दिवशी त्या रावणाचा वध झाला आणि वध झाल्याच्या नंतर मग श्रीरामांनी आपली जी असलेली सगळी शस्त्र अस्त्र ही आपट्याच्या झाडावरती ठेवली आणि म्हणून तो दिवस आपण विजयादशमी हा दिवस साजरा करतो. आणि आपट्याच्या झाडावरती जी शस्त्रास्त्र ठेवली म्हणून आपण त्या आपट्याच्या झाडाला सुवर्णाचं पान असं म्हणून अनन्यसाधारण महत्त्व देतो आणि त्या दिवशी आपण ती पानं सोन्याची पानं म्हणून आपण एकमेकांना वाटत असतो, त्याचं देवाणघेवाण करत असतो. हा पौराणिक कथेमध्ये दुसरा त्याच्यामध्ये संदर्भ दिलेला आहे. आता या 9 दिवस 9 रात्री आपण जो उत्सव साजरा करतो याच्यामध्ये आत्ताचं नवीन जे काही फॅड आलंय ते म्हणजे प्रत्येक दिवसाचे रंग वेगवेगळे, पण शास्त्रामध्ये असे कुठल्याही प्रकारचे रंग यामध्ये देण्यात आलेले नाहीयेत. हा एक व्यवहार म्हणा किंवा व्यापाराचा एक प्रकार झाला, पण 9 दिवसाला 9 रंग आहेत किंवा हवेत असं कुठेही शास्त्रामध्ये त्याचं काही मार्गक्रमण किंवा त्यामध्ये कुठलेही असं मार्गदर्शन केलेलं नाहीये.
नवरात्री उत्सवामध्ये आपण देवीची जी उपासना करतो ती उपासना आपण ही कशा पद्धतीमध्ये करायची आहे, तर देवीला प्रसन्न करण्यासाठी यज्ञ यागादी कर्म आपण करायचं. देवीच्या उत्सवामध्ये देवीचं गुणगान गायचं, देवीची आरती करायची, देवीचे स्तोत्र आहेत त्या स्तोत्रांचं पठण करायचं. त्याचबरोबर देवीच्या प्रमुख स्तोत्रांपैकी किंवा ग्रंथांमध्ये सप्तशती हा ग्रंथ अत्यंत महत्त्वाचा आहे की हा ग्रंथ मार्कंडेय ऋषींनी या सप्तशृंगी गडावरती देवीच्या समोर तो ग्रंथ लिहिला की ज्या ग्रंथाचं वाचन आपण ब्राह्मणाच्या करवी, ब्राह्मणाच्या बरोबर ते करून घ्यायचं असतं. आता हे वाचन करताना आपल्याला ब्राह्मण जर बोलवायचं नसेल आणि आपल्याला स्वतः करायचं असेल तर त्यामध्ये देखील आपल्याला देवी महात्म्य असं त्याचं सांगितलेलं आहे. प्राकृतमध्ये आपण जे आहे ते देवी महात्म्य आणि वेदांमध्ये सांगितले सप्तशती. जर आपल्याला सप्तशती आपण वाचता येत नाही म्हणून आपण देवी महात्म्य वाचलं तरी सुद्धा भगवतीचीच उपासना आपल्या हातून होत असते. 9 दिवस कोणी उपास करतं, त्याचबरोबर कोणी पहिल्या दिवशी उपास करतं, कोणी शेवटच्या दिवशी उपास म्हणजे पहिला बसता उठता उपास असतो, कोणी 9 दिवस उपास करतं. तर अशा प्रकारे उपास करणं किंवा उपासना करणं या गोष्टी करायच्या. आई भगवतीची उपासना आपल्या हातून झाली पाहिजे, सेवा झाली पाहिजे आणि अशा प्रकारची सेवा जर केली तर ही नक्कीच भगवती आपल्याला प्रसन्न होते आणि आपल्याला सगळ्या प्रकारचा शुभाशीर्वाद देते. आता या नवरात्र उत्सवामध्ये आपल्याकडे गरबा, दांडिया उत्सव साजरा केला जातो. तसं बघायला गेलं तर नवरात्र उत्सव आणि दांडिया हा एकमेकांचा तसा काही संबंध नाहीये. पण हा दांडिया जो उत्सव आहे, ज्याला आपण गरबा म्हणतो, हा उत्सव कोणत्या प्रांतात साजरा केला जातो तर तो आहे गुजरात प्रांत असेल किंवा वृंदावनामध्ये, उत्तर प्रदेशामध्ये हा साजरा केला जातो. आता तिथे दांडियाच का साजरा करतात, तर दांडिया साजरा करताना तिथे राधेची स्तुती केली जाते, राधेचं त्या ठिकाणी पूजन केलं जातं. राधा ही स्वतः नारायणी स्वरूप आहे, जगदंबा स्वरूप आहे, दुर्गा स्वरूप आहे आणि म्हणून साक्षात नवकोट नारायणांची ती पत्नी असल्यामुळे, राधा लक्ष्मी स्वरूप असल्यामुळे त्या राधेचं पूजन त्या ठिकाणी केलं जातं आणि तिच्या प्रित्यर्थ, त्या पूजनाच्या प्रित्यर्थ तिथे दांडिया रास केला जातो आणि मग तो त्या ठिकाणी करतात. म्हणून तोच प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये आला. पण ती देखील एक प्रकारची देवीची उपासना आहे, ती आपल्या हातून होत असते. सगळ्या ज्या महिला आहेत या देवीची आराधना करतात. सुवासिनी जी आहे, सौभाग्यवती स्त्री आहे, त्या ठिकाणी केलं जातं आणि तिच्या प्रित्यर्थ, त्या पूजनाच्या प्रित्यर्थ तिथे दांडिया रास केला जातो आणि मग तो त्या ठिकाणी करतात. म्हणून तोच प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये आला. पण ती देखील एक प्रकारची देवीची उपासना आहे, ती आपल्या हातून होत असते. सगळ्या ज्या महिला आहेत या देवीची आराधना करतात. सुवासिनी जी आहे, सौभाग्यवती स्त्री आहे, ती त्या काळामध्ये 9 दिवस अनेक प्रकारच्या देवींच्या देवळात जातात, देवीची ओटी भरतात, देवीची आराधना करतात. ही सुद्धा एक प्रकारची सेवा त्या करत असतात.
त्याचबरोबर आपण या नवरात्रीमध्ये रोज जी आरती म्हणतो ती आरती आहे अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. ही जी आरती आहे ही आपण वर्षभर काही आरती म्हणत नाही. वर्षभर आपण देवीच्या अनेक प्रकारच्या आरत्या म्हणतो, त्यामध्ये प्रामुख्याने दुर्गे दुर्गड भारी ही आरती आपण म्हणत असतो. पण विशेष नवरात्रामध्ये जी आरती आपण म्हणतो ती आरती आपल्याला समर्थ रामदासांनी दिलेली आहे आणि रामदास स्वामींनी रचलेली ही आरती आपण प्रामुख्याने या 9 दिवसामध्ये देवीच्या समोर म्हणत असतो. त्याचबरोबर हे शारदीय जे नवरात्र आहे ते देवीचं आहे आणि या 9 दिवसामध्ये फक्त देवी बसत असते, बाकीचे देव काही तसे बसत नाहीत किंवा घटी बसत नाहीत. पण आपल्याकडे जी पद्धत रूढी परंपरा आहे की नवरात्र सुरू झालं की सगळेच देव बसतात आणि मग त्या देवांची पूजा 9 दिवस काही कोणी करत नाही आणि 9 दिवस झाल्यानंतर देव उठल्यानंतर मग त्यांची पूजा करतात. पण वास्तविक असं करू नये, कारण हे देवीचं नवरात्र आहे आणि यामध्ये फक्त आणि फक्त देवीची उपासना आपल्यातून झाली पाहिजे आणि त्याच्यासाठीच असलेलं हे नवरात्र आहे. सगळ्यात महत्त्वाचं या नवरात्र उत्सवाचं जर कोणतं सेवा असेल किंवा आपण काय करायचं असेल तर ते म्हणजे ज्या प्रकारे आपण या भगवतीची स्तुती करतो, भगवतीची उपासना करतो, त्या भगवतीचं स्वरूप असलेली जी आपली स्त्री आहे ती स्त्री आपल्यासाठी माता आहे आणि म्हणून आपल्या या सगळ्या ज्या स्त्रिया आहेत या आपल्या माता स्वरूप असल्या पाहिजे, आपल्याला भगिनी स्वरूप असल्या पाहिजे आणि त्यांची देखील सेवा आपल्यातून झाली पाहिजे. छत्रपती शिवरायांच्या प्रत्येक गोष्टींचं आपण पालन करतो, तर ज्या प्रकारे महाराजांनी स्त्रीला माते समान दर्जा दिला तसाच आपण द्यायला पाहिजे, स्त्रीचा सन्मान राखता आला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने स्त्रीचा सन्मान राखला तरच आपण या नवरात्रामध्ये ज्या काही गोष्टी अवलंबलेल्या आहेत त्या आपण खरंच सिद्ध केल्या किंवा आपल्या हातून साध्य झाल्या असं आपल्याला म्हणता येईल. आई जगदंबेच्या चरणी मी प्रार्थना करतो की असलेल्या या सगळ्या या समाज बांधवांना, या भक्तजनांना आई जगदंबे तू कृपा प्राप्त करून दे आणि सगळ्यांना उदंड असं आयुष्य, निरोगी आरोग्य प्राप्त करून या सगळ्यांना सुख दे, शांती दे, समाधान दे, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करून येणारा हे नवरात्र उत्सव जो आहे हा सगळ्यांना सुखशांतीचा प्राप्त करून दे अशी मी सगळ्यांना प्रार्थना करतो, देवीच्या चरणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.